प्रसंग आठवा. रिघोनी जंबुका माझारी, आपुला भागने केसरी, तैसी वेढिली महावीरी, नेली नोवरी श्रीकृष्णी. सांगातीनी जीवे भावे, जडल्या होत्या भीमकी सवे, त्या त्यजुनी कृष्ण देवे, नेली निज भावे भीमकी. आंदण्या अविद्येच्या दासी, मोह ममतेच्या सखियांसी, सांडुनी नेले भीमकीसी, उकसा बुकसी स्पुंदती त्या. सुडावीत नेली वधू, लाजिन्नला अभिमानिया बंधू, अपूर्ण कामे उपजे क्रोधू, तैसा मागधू दाविन्नला. कोणी नेले गे नोवरीसी, येरी म्हणती लाज नाही तुम्हासी. राखो आले ती भीमकीसी, शेखी आम्हांसी पुसता. जळो तुमचे दादुलेपण, नपुंसकाहूनी हीन, वृथा गेली आंगवण काय वदन दाविता. गरुड ध्वज झळके ज्यासी, तोडर गरजे चरणांसी, विजू खिळली मेखळेसी, तैसा कासेसी पितांबर. टिळक रेखिला पिवळा, मुकुट कुंडले वनमाळा, डोळस सुंदर सावळा, भीमक बाळा तेने नेली. मागध म्हणे गेली वाटीव, धैर्य गांभीर्य वैभव, यशकीर्तीची राणीव नेली सर्व यादवी. दिग दिग झाले पण जीवाचे, आता येथोनी परतणे कैचे. गोवळी यश नेले आमुचे, म्हणोनी कवचे बांधिली. पाठीशी हिरोन नेली भाज, यावूनी थोर कवन लाज. करणे निर्वाणीचे झुंज, म्हणून पैज घेतली.
वीर वळंगले अश्वांवरी, नाचती तिही पायांवरी. हो हो मामा जी जीकारी, यावा स्वारी दाविला. पुढे पायांचे मोगर, आडाऊ चालती गंभीर. सेले साबळे कोते कर धनुर्धर पायांचे. रथ जोडिले एकवट, वरी चढले वीर उद्भट. घडघडले चक्रवाट, रजे आंबूट कोंदले. घोडिया बानली मोहाळी, कंगन टोप रागावळी. पाखरा झळकती तेजाळी, आरसे तळी लाविले. दोही बाही कुंजर थाट, मद्गलित गजघट. दाती लोह बंद तिखट, वीर सुभट वळंगले. एक चढले उंटावरी, एक चढले अश्वावरी, एक चढले खेसरी, वीर भारी गरजती. शस्त्रे झळकताती कैसी, प्रलय काळीची विजू जैसी. मेघ गरजती आकाशी, तैसा गजांसी गडगर्ज. आम्ही प्रचंड धनुर्वाडे, रण कर्कश रण गाढे. नोवरी घेऊन आम्हा पुढे कोणीकडे पळतील. निशान त्राटिल्या भेरी, खाखाईल्या रण मोहरी. सिंहनाद केला विरी, उपरा उपरी धाविन्नले. शस्त्रास्त्री सन्नद्ध सबळ, मिनले महावीर सकळ. धाविन्नले उतावेळ, यादव दळ ठाकले. अवघे मिळोनी दिधली हाक, कृष्णा दाखवी पामुख. भीमकी पावली हे सुख, जनी देख मानिसी. सांडी सांडी भीमकीचा संग, अबद्ध बांधी जसी निलाग. आला कोपिष्टांचा लाग, पडेल पांग दुजयाचा. एकला एकट होतासी, तै तू कोणा नाटोपसी. स्त्रीलोभे अडकलासी, सापडलासी वैरिया.
तू हृदय शून्य अविवेकी, दुजिया ते न नासी शेखी. तुझ मीनले जे विवेकी, ते त्वा वृत्ती शून्य पै केले. अविचारिता एकाएकी, चोरली परात्पर भीमकी. ते तव न जिरे इहलोकी, वीरी कार्मुके वाहिली. अविद्या चोरिली चंद्रावळी, विद्या पेंधी ते गोवळी. तैसी नेऊ पासी भीमक बाळी, आसुरी फळी मांडिली. न करिता रे उवेडा, केवी जाऊ पाहसी पुढा. पळो नको परत बेडा, होई गाढा वीरवृत्ती. गौ गोरस मंथन करिता, चोरीसी सारांश नवनीता. तैसीच नेऊ पाहसी राजदुहिता, बहुता झुंजता ते नये. या परी तू गोवळा जाण, आता करी शानपण. भीमकी सांडून वाचवी प्राण, जीवदान तुझ दिधले. जैसे अहंकाराचे दुर्ग, तैसे आले चतुरंग. भीतरी वीर अनेक काम क्रोधादि खवळले. महामोहांचे मेहुडे, तैसे सैन्य आले पुढे. कृष्ण बोधाचे निजगडे, यादव गाढे परतले. भीमकी ऐशी नेनो किती, कृष्णेवरिल्या अनंत शक्ती. तुम्हा मशकांचा पाड किती, वेगी दळपती परतला. पळता जन्म गेले तुमचे, बोल बोलता नाके उंचे. आताची जाणवेल साचे, बहु बोलाचे फळ काय.
17 वेळ पळाले ती, निर्लज्ज मागुते आले ती. रणी तुम्हा लावीन ख्याती, धनुष्ये हाती वाहिली. दोही सैन्या झाली भेटी, ओढिल्या धनुष्यांच्या मुष्टी. होत बाणांची पैवृष्टी, कूर्मपुष्टी कापतसे. तडक फुटले एकसरे, भिंडीमाळांचे पागोरे. वीर गरजती हुंकारे, रणतुरे लागली. पायींचे लोटले पायांवरी, असिवार असिवारांवरी. वीर पडगळले वीरी, परस्परे हानिती. गज आदळले गजांसी, महावंत महावंतांसी. शस्त्रे ओढविती शस्त्रांसी, घाई घायांसी निवारण. ओढणे आदळती ओढना, बाण सुटती सनसना. खरगे वाजती खना खना, काळ कंदना मांडली. धीर वीर राहे साहे, मागे न ठेविती पाये. माथा वाजती घाये, रुधिर वाहे भडभडा. शस्त्रे सुटती हातींची, कटारा काढिती माजीची. उदरे फोडिती गजांची, वीर पायांचे चवताळती. ओढण उचलोनिया ठाई, वारू तोडिती पायी. वीर पाडोनिया भुई, आडाऊ पायी भिडती. भातडीचे सरले शर, धनुष्य दंडे महावीर. झोडून पाडिती अपार, घोरांदर मांडिले. लाथा हानोनिया गजांते, झोटी धरोनी मावंतांते. तळी आणोनिया त्यांते, गायी आते काढिती. गाये पाडिती गजाते, उपडोनी घेती गजदंतांते. धावोनी हानिती रथांते, एकेची घाते शतचूर्ण. गायी मातले महावीर, ओढिती अंत्रमाळांचे भार. तरी धावती समोर, थोर थोर पाडिती.
कृष्ण बळे यादव गाढे, रणी लोटलिया पुढे. देखोनी मागध धनुर्वाढे, कोपे वेगाढे उठावले. हाक दिधली महावीरी, बाण सुटले एकसरी. यादव सैन्याचा महागिरी, शरधारी झाकोळला. आमच्या बाणांचे लाघव आजी फावले यादव. धावा पावा चला सर्व, आले गौरव आमांसी. देखोनी वैरियांचा वरवळा, कापिन्नली भीमक बाळा. नाश होईल दोही कुळा, बोल कपाळा लागेल. धीर भावे पडतील रणी, सासुरा होईल टेहणी. कैची आणली हे वैरिणी, धड कोणी न बोलती. सखे बंधू पडतील रणी, दुःखे फुटेल जननी. माहेर तुटेल येथुनी, मुख कैसेनी दाखवावी. कृष्ण पावलिया पुढे, कैसे मांडले साकडे. कठीण ओढवले दोहींकडे, कपाळ कुडे माझेची. थोर ओढवले दुस्तर, तुटले सासुरे माहेर. कृष्णा वेगळा न दिसे थार, पाहिले वक्त्र हरीचे. देखोनी हसिन्नला वनमाळी, भिऊ नको ओ वेल्हाळी. यादव उठावले महाबळी, रणकंदळी करतील. तुझे धीर भावे रणी, शत्रू भेदितील बाणी. धडमुंडांकित धरणी, अर्धक्षणी करीती. यादव दळी थोर थोर, परतले जी महावीर. परिसा नावे सादर सविस्तर सांगेन. वीरा मुख्य हलायुध, अक्रूर कृतवर्मा आणि गद. सारण सात्विक सन्नद चक्रदेव महावीर. सात्यकी अतिदात श्वपल्क, महाबाहू वीर कंक इतुके मुख्य करुणी देख वीर अनेक यदुभारी. हरिवंशी यादव वीर सांगितले जी अपार. तितुका न धरवे विस्तार कथा अपार वाढेल. दोन्ही पंचक आणि एक इतुके येथे वीर नायक. येरयरांसी साह्य देख मुख्य चालक बळीभद्र. अवघिया श्रीकृष्णाचे बळ कृष्ण बळे अति प्रबळ. यादव उठावले सकळ सन्नद्ध दळ करुनिया. परदळी अति दारुण वीर आले कोण कोण. ज्यांची गाडी अंगवन ते राजे जाण सांगिजेती. जरेपासून जन्मला मोहो तैसा जरासंध पहाहो. वेगे उठावला महाबाहू सैन्य समुदावो लोटला. जरासंधासवे प्रबळ राजे चालिले सबळ. कोण कोण आले भूपाळ नावे सकळ परियेसा. शाल्व पौंड्रक विदुरथ बळे प्रबळ वक्रदंत या वीरांचा अद्भुत वेग न धरत पातले. गवेषण अंगवंग केशिक कारुष कलिंग हेही राजे जी अनेक बळे चांग उठावले. सकळा मुख्य जरासंध सबळ बळेसी मागध. अवघे झाले सन्नद्ध दारुण युद्ध मांडिले. चढिला बळीभद्रासी रणमद देखोनी बोलिला वीरगद. वीर्य शौर्य अति विनोद गोत्र संबंध युद्धाचा. दैवे जोडिले युद्ध संपत्तीसी एकलाची तू नेऊ पहासी. स्वार्थी ऐसा कैसा होसी वाटा आम्हासी पाहिजे. वीर विभाग तव प्रसिद्धू माझा वाटा जरासंधू. सात्विक अमुचा धाकुटा बंधू वक्रदंत त्यासी दिधला.
पौंड्रक दिधला कृतवर्म्यासी, विदुरथ दिधला अक्रूरासी, येर अवघे दिधले तुम्हांसी गोत्रजांसी समजावी. कोणी विकल्प धरील चित्ती, संबंध याही अर्था अर्थी, वाटा केला अति निगुती वीर वृत्ती नांदावी. दायाद एकादे आपुले, रणी देखाल खंगले भंगले, त्यांसी पाहिजे सांभाळिले, धन जोडिले त्या नाव. हासे आले बळीभद्रासी, टाळी पिटिली टाळीसी, रणचतुर तू योद्धा होसी, म्हणून पोटासी धरियला. एका जनार्दनी सन्नध, मिनले गद हलायुध, कोपे खवळला जरासंध, दारुण युद्ध मांडिले. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे अष्टमः प्रसंगः.